आंतरराज्यीय घरफोडी करणारा आरोपी शहर गुन्हे शाखेकडून जेरबंद, एकूण वीस लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सलगर वस्ती पोलीस ठाणे हद्दीतील राजमुद्रा रेसिडेन्सी फेज एक दामोदर निवास मधील रहिवाशी प्रकाश दामोदर वानकर यांच्या घरातील रोख रक्कम रुपये पंधरा लाख ऐंशी हजार चोरीस गेले. याबाबत सलगर वस्ती पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्ट्रेशन नंबर तीनशे एक्कावन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच अन्वये दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता. सदर दाखल मालकाविषयक गुन्हा उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी गुन्हे शाखेकडील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन केले होते. त्यानुसार श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे व त्यांचे तपास पथकाने घटनास्थळ व आजूबाजूच्या परिसरात तांत्रिक तपास करून व गोपनीय खबऱ्याच्या मदतीने दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजी परराज्यातील इसम नामे मोईन मौलाना साब दुधेकुला, वय एकोणतीस वर्ष, व्यवसाय गॅरेज, राहणार एक पस्तीस नरसापूर, तालुका मरपल्ली, जिल्हा विकाराबाद, राज्य तेलंगणा यास ताब्यात घेतले. नमूद इसम नामे मोईन मौलाना साब दुधेकुला याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्या कब्जातील स्विफ्ट कार क्रमांक ए पी छत्तीस ए एच अठ्ठ्याऐंशी सदोतीस मधून रोख रक्कम तसेच नमूद घरातील इंटरनेट राउटर व गुन्हेकामी वापरलेली नमूद कार असा एकूण वीस लाख बावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. इसम नामे मोईन मौलाना साब दुधेकुला याच्या विरुद्ध हैदराबाद या ठिकाणी देखील मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. नमूद आरोपीकडून घरफोडीच्या गुन्ह्यातील खालीलप्रमाणे मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलीस ठाणे सलगर वस्ती गुन्हे रजिस्ट्रेशन नंबर कलम तीनशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस चार तीनशे पाच ए, रोख रक्कम तेरा लाख पन्नास हजार, टी पी लिंक कंपनीचा इंटरनेट राउटर रुपये दोन हजार, स्विफ्ट कंपनीची कार क्रमांक ए पी छत्तीस ए एच अठ्ठ्याऐंशी सदोतीस रुपये सात लाख, एकूण वीस लाख बावन्न हजार. तपासात नमूद आरोपीने त्याची ओळख पोलिसांना पटू नये म्हणून घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे डी व्ही आर समजून इंटरनेट राउटर देखील घेऊन गेलेला होता. तसेच चोरी करतेवेळी त्याचे फिंगरप्रिंट कोठेही मिळू नये म्हणून हातास रुमाल बांधून चोरी केलेली होती. तसेच सदर घरफोडी चोरीत मिळालेले पैसे घेऊन तो गोवा येथे जाऊन मौज मजा करणार असल्याचे देखील चौकशीत सांगितले आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे विशा, श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, श्री अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, राहुल तोगे, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, चालक बाळासाहेब काळे, सतीश काटे, सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
दिनांक सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी सलगर वस्ती पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक दिवसाची घरफोडी घडली होती. त्यामध्ये राजमुद्रा रेसिडेन्सी दामोदर निवास अ, या ठिकाणी फिर्यादी श्री प्रकाश वानकर यांच्या घरामध्ये एक अ, अनोळखी व्यक्ती हा बंगल्याच्या मागील बाजूस कंपाऊंड उडी मारून चढून आतमध्ये प्रवेश करून पंधरा लाख ऐंशी हजार अशी रोख रक्कम त्यांनी चोरी केली होती. त्यामध्ये सदर बंगल्यातील रहिवासी हे अ, बाहेर अ, गेल्यामुळे त्याला ही संधी मिळाली होती. अ, सदरची माहिती मिळतात माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या अ, सूचनेनुसार अ, क्राईमच्या टीम, अ, गुन्हे शाखेच्या टीम अपडेट केल्या होत्या. त्यामध्ये सपोनी अ, निलेश अ, सोनवणे पाटील यांच्या टीम यांना मिळालेली गोपनीय माहिती तसेच अ, आरोपीचं वर्णन आणि तांत्रिक तपास याचा त्यांनी कौशल्यपूर्ण तपास करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न केला आणि सदर आरोपी मोईन मौलाना सब दुधकेला यास तेलंगणा राज्यातील मरपल्ली या ठिकाणाहून ताब्यात घेतला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जे अ, तपास केला त्या तपासामध्ये त्याने सदर ठिकाणी चोरी केल्याचे कबूल केले आणि गुन्ह्यामधील मालमत्ता आहे ती देखील हस्तगत करण्यात आली आहे. यामध्ये गुन्ह्यामधील गेलेली रोख रक्कम, त्याचप्रमाणे त्यांनी सदर अ, गुन्हा करण्यासाठी वापरलेलं वाहन हे जप्त केलेलं आहे. असे एकूण वीस लाख बावन्न हजारचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. अ, सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या अ, मार्गदर्शनाखाली अ, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे अ, पाटील मॅडम तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अ, गुन्हे राजन माने यांच्या सूचनेप्रमाणे अ, आमची टीम त्यामध्ये अ, सपोन निलेश पाटील अ, व त्यांचे सर्व पथक यांनी केलेली आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.